BSE प्रस्तुत Banda Rupaya. प्रस्तुतकर्ता BSE, the power of vibrance.
नमस्कार. BSE प्रस्तुत Banda Rupaya, आपला पैसा आपली गुंतवणूक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. सेन्सेक्सची 40 वर्ष आपण धूमधडाक्यात साजरी केली. BSEमध्ये अनेक कार्यक्रम होते आणि काल महिंद्रा अँड महिंद्राचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी एक खूप सुंदर सेन्सेक्सबद्दल वाक्य वापरलं. ते म्हणाले की अर्थव्यवस्थेचा जो एक बॅरोमीटर असतो तो सेन्सेक्स उत्तम उदाहरण आहे आणि सेन्सेक्सचा परफॉर्मन्स हा छोट्या मोठ्या गुंतवणूकदारांच्या हृदयाशी अतिशय जवळचा आहे, कारण त्यांचा पोर्टफोलिओ जो वाढतो, जो स्टॉक्स वाढतात ते अर्थात सेन्सेक्सशी डायरेक्टली निगडीत असतात. अर्थात हा सेन्सेक्स काल 324 अंकांनी खाली होता, मार्केट थोडंसं कोसळलेलं होतं. काय मार्केटच्या मनात, यापुढे मार्केटची वाटचाल, यापुढे वर्षभर मार्केटची वाटचाल कशी चालेल जाणून घेऊया. इंटरव्ह्यू ऑफ the month आपण ज्याला म्हणतो, आज आपल्यासोबत आहेत Sanjay Bembalkar sir, head equities Union Mutual Fund.
नमस्कार
Sanjay sir, खूप खूप स्वागत आहे आपलं Banda Rupayaमध्ये. आपण पहिल्यांदा सहभागी होत आहे. आपले अनेक व्हिडिओज, आपले अनेक आर्टिकल आम्ही वाचलेले आहेत, आमच्या प्रेक्षकांनीही वाचलेले असतील. आज तुमच्याकडनं सगळं जाणून घेऊया काय आहे इक्विटी मार्केटच्या मनात आणि ह्या वर्षी कसं काय राहणार आहे. सो जेव्हा आपण म्हणतो की आता खूप भूराजकीय अशांतता आहे, जिओपॉलिटिकल टेन्शन्स, अमेरिका रोज वर्चस्ववादाचं एक नवीन काय काय साम्राज्यवाद त्यांचा दाखवत आहे, कधी ग्रीनलँड आहे, इराण झालं, व्हेनेझुएला झालं, आणि त्याच ह्याच्यात एक हॅपीएस्ट नेशनचा एक असा इंडेक्स होतो की जगातलं सगळ्यात आनंद देणारं राष्ट्र कुठलं, की सुखी राष्ट्र कुठलं आहे, ते फिनलँड मला वाटतं आहे. आपला क्रमांक खूप खाली आहे. हॅपीएस्ट इन्व्हेस्टर आपल्याकडे आहे का वाटतं का रिटेल इन्व्हेस्टर, आणि आपल्याकडल्या रिटेल इन्व्हेस्टरचा हॅपीएस्ट इंडेक्स काय वाटतं तुम्हाला आणि तो काय ठेवावा, कारण अपेक्षांचं व्यवस्थापन हेही तितकंच महत्त्वाचं असतं. काय सांगाल?
Thank you, pleasure is mine. तुम्ही अत्यंत बरोबर बोललात की ओव्हरऑल इन्व्हेस्टर्स आणि ओव्हरऑल त्यांचं जे ओव्हरऑल त्यांची जी मानसिकता आहे ह्याचं एक खूप मोठं एक कनेक्शन आहे आणि त्याचा एक हॅपीनेस इंडेक्स तुम्ही ज्याप्रमाणे सांगताय त्याप्रमाणे तो एक बघण्याची एक गरज आहे.
मला असं वाटतं की इंडियन इकॉनॉमी आणि अर्थव्यवस्थेची जी ग्रोथ आहे, ह्याला एक भक्कम साथ भारतीय गुंतवणूकदारांनी दिलेली आहे.
हो. बरोबर.
आणि मार्केटमध्ये गेल्या वर्षात जर तुम्ही बघितलं, ऑलमोस्ट 90 बिलियन डॉलरची इन्व्हेस्टमेंट भारतीय इन्व्हेस्टर्सनी इंडियन मार्केटमध्ये केलेली आहे.
हो.
गेल्या 5 वर्षामध्ये आणि गेल्या दशकामध्ये इन्व्हेस्टर्सचा हा आकडा आणि इन्व्हेस्टर्सची भक्कम साथ ही कंटिन्युअसली भारताला लाभलेली आहे आणि हे एक चांगला पॉईंट मला वाटतं भारतीय अर्थव्यवस्थेशी आणि भारतीय गुंतवणुकीमध्ये हा एक घडलेला एक इतिहास आहे.
हो. खरं आहे. हो.
मला असं वाटतं की ओव्हरऑल जो हॅपीनेस ऑफ the आपण इन्व्हेस्टर्स आपण ह्याबद्दल जे बोलतो आहोत, ह्यामध्ये उद्दिष्ट ठेवून जे इन्व्हेस्टर्स येत आहेत आणि काही एक उद्दिष्ट त्यांचं जे आहे की इन्फ्लेशनपेक्षा निगडीत, इन्फ्लेशन निगडीत आणि जी जोखीम घेत आहेत त्या अनुषंगाने योग्य ते रिटर्न्स जर मिळत असतील तर माझ्या मते गुंतवणूकदारांना एक आनंद ह्यामधून मिळेल आणि त्यासाठी लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट हा एक उद्दिष्ट ठेवून गुंतवणूकदारांनी गुंतवणूक करायला पाहिजे.
हो. हो. बरोबर आहे. हो. बरोबर आहे.
तुम्ही जसं म्हणलात की 40 वर्षामध्ये जी सेन्सेक्सची वाटचाल आहे, 11-12% जो कंपाऊंडिंग ग्रोथ ही सेन्सेक्सने दिलेली आहे आणि त्याच्याशी निगडीत ज्या जोखमीशी निगडीत जे रिटर्न्स गुंतवणूकदारांना मिळत आहेत, त्यानुसार मला वाटतं की इन्व्हेस्टर्स हे over a period of time long टर्ममध्ये एक आनंदी इन्व्हेस्टर्स भारतामध्ये आहेत असं मला वाटतं.
हो. हो. बरोबर.
आणि तोच डेटा तुम्हाला SIPच्या रूपामधनं किंवा ओव्हरऑल इन्व्हेस्टमेंट्स जी इंडियन इक्विटी मार्केटमध्ये होती आहे, जे पार्टिसिपेशन होते त्यामधून दिसायला मिळतोय.
बरोबर आहे. हो. बरोबर आहे. खरोखर आनंदी गुंतवणूकदार हा कुठल्याही अर्थव्यवस्थेसाठी पण चांगलाच म्हणता येईल आपल्याला.
निश्चित.
सर, आपण तर 22 फंड सांभाळतात, small cap, mid cap, large cap सगळे मिळून, आणि एवढं अनुभवही आपल्याला हे आहे. मग अशी मी जिओपॉलिटिकल टेन्शन्स जी म्हटलं की ते दिवसेंदिवस ट्रेड डील होत आहे, नाही होत आहे. मात्र 26 जानेवारीला आपण युरोपियन समुदायाशी एक खूप मोठं डील करतोय. म्हणजे मंत्रीजी पियुष गोयल यांनी म्हटलं की सगळ्या डील्सची ही जननी असणार आहे जे आपण मोठं डील करतोय. तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्या इक्विटी मार्केटवर कितपत परिणाम होतोय? कारण आपण नेहमी म्हणतो की पहिल्यांदा जेव्हा ट्रेड टॅरिफ एवढे त्यांनी अनाऊन्स केले USनी, तेव्हा ती हेडलाईनची बातमी होती, फ्रंट पेजवर होती, ती हळूहळू मागे गेली. पण तरीसुद्धा त्याचा इम्पॅक्ट इक्विटी मार्केटवर कसा जाणवतोय?
आमच्या मते इक्विटी मार्केट्स हे 2-3 गोष्टींशी निगडीत आहेत. एक म्हणजे कंपन्यांची जी हेल्थ आहे आणि जी ग्रोथ होती आहे.
हो.
अर्निंग्ज अल्टिमेटली मला असं वाटतं की लाँग टर्ममध्ये मार्केट हे अर्निंग्सच्या अधीन आहेत आणि अर्निंग्सची जी ट्रॅजेक्टरी आहे त्या ट्रॅजेक्टरीनुसार मार्केट हे चालत असतं.
हो. हो.
पण at the same time flows आणि जे सेंटिमेंट इंडेक्स आहे त्याच्याशी सुद्धा एक खूप जवळचं नातं मार्केटचं आहे.
हो.
कारण तुम्ही जसं आता एकदम राईटली जसं सांगितलं की जरी अर्निंग्स चांगले असले तरीसुद्धा because of the geopolitical scenario, US tariff related uncertainty किंवा हे जे वॉर्स वगैरे जे चालू आहेत त्यानुसार एक सेंटिमेंट निगेटिव्ह हा एक महत्त्वाचा मुद्दा आपल्या मार्केटमध्ये दिसून येतो आहे आणि त्यामुळे मार्केटचे जे चढ उतार आहेत हे आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हो. हो. बरोबर. हो.
तर मला असं वाटतं की over a long period of time earnings हेच खूप मोठा घटक ठरतील. त्यामुळं आपल्या जे रिअल इकॉनॉमीची जी रिअल ग्रोथ होती आहे, इंडियाची जी ग्रोथ होती आहे, इकॉनॉमी ज्या प्रकारे पुढे पुढे जाते आहे, ते खूप महत्त्वाचे घटक आहेत.
हो, बरोबर.
But in the short term मला असं वाटतं की हे जे जिओपॉलिटिकल सेनॅरिओज आहेत, वॉर्स आहेत किंवा जे टॅरिफ रिलेटेड अनसर्टन्टी आहे, त्याचा एक इम्पॅक्ट आपल्याला मार्केटवर बघायला मिळतो आहे.
हो,
मी या गोष्टींकडे ह्या दृष्टीने बघतो की over long period of time ज्यांच्याकडे टाईम होरायझन आहे, 3 ते 5 वर्षाचा ज्यांचा जो इन्व्हेस्टमेंटचा जर काळ असेल, तर त्यांच्यासाठी इन the hindsight अशा ह्या गोष्टी ह्या अपॉर्च्युनिटीच्या दृष्टीने त्याकडे बघितल्या पाहिजेत.
बरोबर, बघितला पाहिजे. बरोबर आहे.
आता इन the hindsight आपल्याला असं वाटतं की कोविडच्या वेळेला मार्केट हे चांगल्या लेवलला अवेलेबल होतं आणि त्यावेळेला ॲक्च्युली इन्व्हेस्ट करायला पाहिजे होतं, पण तेव्हा सेंटिमेंट आणि फ्लोज हे पूर्णपणे निगेटिव्ह होते.
हो, खरं आहे. बरोबर आहे.
त्यामुळं मला असं वाटतं की इन्व्हेस्टर्सनी अनसर्टन्टी आणि रिस्क, अनिश्चितता आणि जोखीम ह्याचं एक सेपरेशन करायला पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
जोखीम म्हणजे परमनंट लॉस ऑफ कॅपिटल आणि अनिश्चितता ही टेम्पररी काळासाठी असते.
हो, बरोबर आहे.
त्यामुळं आपण जे सध्या जे अनुभवतोय, मला वाटतं जिओपॉलिटिकल अनसर्टन्टी आहे किंवा टॅरिफ रिलेटेड अनसर्टन्टी आहे, माझ्या मते हे एक अनिश्चिततेचा काळ आहे आणि over a period of time ultimately earnings हे खूप मोठ्या प्रमाणावर ह्याला मार्केटच्या डायरेक्शनला कारणीभूत ठरतील.
बरोबर आहे. बरोबर आहे. सर, काही फंड मॅनेजरचं किंवा यांचं असं म्हणणं होतं की हे यावेळीचे जे Q3 earnings आहे हे मेक ऑर ब्रेक असतील, म्हणजे असेल तर फार चांगले असतील, नाही तर थोडंसं एक आव्हानात्मक वातावरण निर्माण होऊ शकतो. मुळात छोट्या गुंतवणूकदारांनी या Q3 अर्निंग्सकडे कसं बघितलं पाहिजे? कारण सगळ्या गोष्टी समजणं त्यांना म्हणजे शक्यही नसतं, तेवढा वेळही कदाचित नसेल, म्हणून तो आपल्यासारखे फंड मॅनेजर, व्यवस्थापक जे असतात त्यांच्यावर आपण हे केलेलं असतं, हे त्यांनी कसे सर बघितले पाहिजेत रिझल्ट्स?
नाही, तुम्ही हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे आणि जेव्हा आपण लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करतो तेव्हा डेफिनेटली आपण कंपाऊंडिंग, अर्निंग्स कंपाऊंडिंग हा एक खूप महत्त्वाचा घटक आपल्या रिटर्न्समध्ये असतो.
हो
आणि तेव्हा जरी आपली इन्व्हेस्टमेंट ही लाँग टर्मची असली तरी त्याचा एक रिव्ह्यू किंवा त्याचं एक पडताळणी म्हणतो आपण, ती दर क्वार्टरला त्या अर्निंग्समध्ये तो त्या डायरेक्शनमध्ये कंपन्या जात आहेत का नाही, त्यामध्ये काय चेंजेस होतात ह्याची एक पडताळणी आपण करणं अपेक्षित आहे.
हो, बरोबर.
मला असं वाटतं की ओव्हरऑल भारताची जी ग्रोथ आहे की भारताची इकॉनॉमी ही मॅन्युफॅक्चरिंग इकॉनॉमी रिलेटच्या डिरेक्शननी चाललेली आहे.
हो,
त्यामुळे जर तुम्ही बघितलं डिफेन्ससारखे सेक्टर्स, मॅन्युफॅक्चरिंगसारखे सेक्टर्स, इंडस्ट्रीयलसारखे सेक्टर्स, ह्याच्यामध्ये एक खूप मोठ्या प्रमाणावर तेजी आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळते आहे.
खरं आहे. बरोबर आहे.
आणि मला असं वाटतं की हे जे सेक्टर्स आहेत त्याच्यासाठी ओव्हरऑल जी ग्रोथ आणि ओव्हरऑल क्वार्टरली अर्निंग्स हे खूप महत्त्वाचे आहेत.
बरोबर आहे.
ज्या प्रकारे आपण आधी IT related सेक्टर्समध्ये आपण तेजी बघितली तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये जी कॅपिटल इन्व्हेस्टमेंट होती त्याची गरज नव्हती, पण आता मॅन्युफॅक्चरिंगसारख्या सेक्टरमध्ये कॅपिटल रिलेटेड इन्व्हेस्टमेंट खूप मोठ्या प्रमाणावर अपेक्षित आहे आणि त्यानुसार कॅश फ्लोज आणि अर्निंग्स ह्याची साथ त्यांना लाभणं खूप महत्त्वाचं आहे आणि अर्थातच गुंतवणूकदारांची साथ त्याला लाभणं अपेक्षित आहे.
हो हो, बरोबर आहे. बरोबर आहे. खरं आहे.
त्यामुळं Q3 अर्निंग्सकडं आमचं खूप बारकाईनं लक्ष आहे.
लक्ष आहे.
आम्हाला वाटतं की इंडियन इकॉनॉमीची जी ग्रोथ आहे, तुम्ही जर डिसेंबरचा डेटा बघितला, बँकिंग इंडस्ट्रीची ग्रोथ 14.5 अशा प्रकारे जोरात आता ही बँकिंग इंडस्ट्रीची ग्रोथ सुरू झालेली आहे.
हो,
तर आम्हाला असं वाटतं की एक कॅपिटल एक्सपेंडिचरची एक नवीन वेव आपल्या भारतामध्ये येते आहे आणि त्यानुसार आमचं क्वार्टर 3 अर्निंग्सकडे खूप बारकाईनं लक्ष असेल.
बरोबर. बँकिंग इंडेक्स म्हणा की 14.3% त्यांनी एक हे केलेलं आहे आत्तापर्यंतच्या याच्यात. आणि मुळातच सर काय होतं की गुंतवणूकदार बघता की इथे IPO market तेजीत आहे. आता आजसुद्धा शॅडोफॅक्स टेक्नॉलॉजीचा IPO ह्या आठवड्यातच 3000 कोटीचा जवळजवळ IPO येत आहे. प्रायमरी मार्केट तेजीमध्ये फक्त इथे सेन्सेक्स किंवा याच्यात पडझड होते आणि त्याच्यामुळे ही संभ्रमावस्था गुंतवणूकदारांच्या मनात आहे. पण त्याचं तुम्ही क्लिअर म्हणजे अंडरस्टँडिंग तुम्ही सांगितलेलं आहे, एक्सप्लेनेशनही दिलेलं आहे. ब्रेकनंतर इतर काही गोष्टींवर चर्चा करूया. मंडळी, एक छोटीशी विश्रांती. आपण पाहतात BSE प्रस्तुत Banda Rupaya.
BSE प्रस्तुत Banda Rupaya.
10 दिवसात बदला 10,000 रुपयांना 1 लाख रुपयात. अशी एक सिक्रेट स्ट्रॅटेजी शिका जी मोठे लोक तुम्हाला शिकू देत नाहीत. जॉईन करा आमचा paid trading course, guaranteed profits किंवा तुमचे पैसे परत. हे खूप ऐकल्यासारखं वाटतंय नाही का? असे फ्लॅशी प्रॉमिसेस तर रोज तुमच्या फीडमध्ये दिसत असतील आणि हाच एक ट्रॅप आहे. यातले अनेक पेड ट्रेडिंग कोर्सेस हुशारीने लपवलेले स्कॅम्स आहेत. 10,000, 50,000, कधी कधी तर याच्यापेक्षाही जास्त चार्ज करतात हे so called secret strategies, guaranteed returns आणि इन्सायडर टिप्ससाठी. पण यात ना खरं शिक्षण मिळतं ना ट्रेडिंगचं ज्ञान मिळतं. त्याऐवजी तुम्हाला खोटी प्रॉमिसेस दिली जातील, पण खऱ्या आयुष्यातले रिझल्ट्स नाहीत. हे मेंटॉर्स किंवा ॲडमिन्स फ्लॉन्ट करतात आपल्या लक्झरी कार्स, खोटे स्क्रीनशॉट्स आणि सक्सेस स्टोरीज. पण खरं तर या अनियमित आस्थापना असतात ज्यांची रचना पॉन्झी सारखी असते, तुमचे पैसे हडपायला. यातले अनेक तर रातोरात पळ काढणारे ऑपरेटर्स असतात जे तुमच्या कष्टाचा पैसा घेऊन कोणत्याही क्षणी पळू शकतात. तर अशा मोठ्या क्लेम्स करणाऱ्या कोर्सेस पासून सावध राहा. कायम सेबीकडे नोंदणीकृत संस्थांच्या माध्यमातून विश्वासू कोर्सची निवड करा, कारण एखादा कोर्स एक्स्ट्राऑर्डिनरी स्ट्रॅटेजीज आणि रिटर्न्सचं प्रॉमिस करत असेल तर तो कदाचित एक परफेक्ट स्कॅम असू शकतो. सेबी आयोजित गुंतवणूकदार जनजागृती मोहीम.
BSE प्रस्तुत Banda Rupaya.
स्वागत आहे आपलं Banda Rupayaमध्ये. सेबी वर्सेस स्कॅम ही अतिशय मोठी मोहीम सेबीने अजूनही सुरू ठेवलेली आहे आणि आपण नेहमी सांगतो की जेव्हा अवास्तव रिटर्न्स किंवा परताव्याचे तुम्हाला मेसेज येतात तेव्हा ते रिटर्न्स तर अवास्तव असतात आणि स्कॅम मात्र वास्तव असतो. तेव्हा या गोष्टीपासून आपण निश्चित काळजी घ्या. कुठेही पेमेंट करताना कुठलेही इंटरमिजियरी सेबी रजिस्टर्ड आहे का नाही एवढंच बघा, ही आपल्याला कळकळीची विनंती आहे. मंडळी, आज आपल्यासोबत आहेत Sanjay Bembalkar sir, head equities Union Mutual Fund. Sanjayji, small cap, mid cap, large cap तुम्ही तर सगळेच फंड तुम्ही सांभाळता, जवळजवळ 22 फंड तुमच्याकडे आहेत. लोकांना स्मॉल कॅप, मिड कॅपमध्ये एक आकर्षण आहे, म्हणजे छोट्या गुंतवणूकदारांना तरी आपण म्हटलं की कदाचित खूप रिटर्न्स मिळाले तसं त्यांना वाटतं ह्याच्या आधीच्या ह्याच्यात. आपण ह्या तीन गोष्टीची कंपॅरिझन कशी करता? म्हणजे ॲलोकेशन जर करायचं झालं तर मागच्या वेळी कसं झालं की लार्ज कॅपनी चांगले रिटर्न दिले, मिड कॅपनी जवळजवळ 5% तर स्मॉल कॅपनी निगेटिव्ह रिटर्न्स दिलेले आहेत. एक फंड मॅनेजर म्हणून सर आपण कसं बघता याच्याकडे?
राईट.
सो मला असं वाटतं की सेबीनी आपल्या भारतामध्ये ओव्हरऑल रेग्युलेशन्सच्या दृष्टीने मिड कॅप, स्मॉल कॅप आणि लार्ज कॅप हे एक चांगलं कॅटेगरायझेशन केलेलं आहे आणि त्यानुसार इन्व्हेस्टर्सना जी जोखीम आहे, त्याच्याशी निगडीत जी जोखीम आहे, त्याचा एक अंदाज येऊन त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणं करता येतं आणि हे एक चांगलं कॅटेगरायझेशन आपल्या मार्केटमध्ये ऑलरेडी आहे. Obviously large cap, mid cap, small cap हे कोअर इक्विटी पार्टमध्ये येतात, त्यामुळं अर्थातच या सगळ्यांना इक्विटीची जी जोखीम आहे ह्या तिन्ही कॅटेगरीजमध्ये आहे.
हो,
पण अर्थात because of the various factors की overall size of the firm किंवा त्यांना जी रिक्वायरमेंट ऑफ कॅपिटल असते, त्यांची जी कॉस्ट ऑफ कॅपिटल असते, ह्या वेगवेगळ्या गोष्टींमुळं त्याच्यातली जी जोखीम आहे ही सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची आहे.
बरोबर.
मला असं वाटतं इन्व्हेस्टर्सनी एक चांगल्या ॲडवायझर किंवा एक चांगला विचारांती ह्या डिस्कशनला यावं, ह्या निर्णयाला यावं की exactly large cap, mid cap, small कॅपमध्ये कसं ॲलोकेशन पाहिजे.
बरोबर.
ॲज अ फंड मॅनेजर आम्ही large cap, mid cap, small कॅपकडं बऱ्याचदा टॅक्टिकल अँगलनी सुद्धा बघतो, जिथं चांगली अपॉर्च्युनिटी आहे, पर्टिक्युलरली फ्लेक्झी कॅप फंड, जिथं large cap, mid cap, small cap या तिन्ही कॅटेगरीमध्ये आपल्याला इन्व्हेस्ट करता येतं, तिथं आम्ही ह्या कॅटेगरीजमध्ये कुठल्या कॅटेगरीमध्ये ओव्हर ॲलोकेशन करावं आणि कुठल्या कॅटेगरीमध्ये अंडर ॲलोकेशन करावं हे टॅक्टिकल कॉल्स किंवा स्ट्रक्चरल कॉल्ससुद्धा घेतले जातात.
हो, बरोबर आहे. बरोबर आहे.
पर्टिक्युलरली आम्हाला असं वाटतं की सध्या मार्केटमध्ये जसं मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये, मिड कॅपमध्ये टाईम करेक्शन आणि स्मॉल कॅपमध्ये प्राईस करेक्शनसुद्धा आपल्याला बघायला मिळालेलं आहे.
हो,
आम्हाला असं वाटतं की भारताची ही जी ग्रोथ कंटिन्युअस चाललेली आहे, इंडियन इकॉनॉमी पुढच्या स्टेजेसला आता पोचती आहे, तर आम्ही ह्याच्याकडं लाँग टर्मच्या दृष्टीने एक अपॉर्च्युनिटी म्हणून बघतोय.
हो,
आम्हाला असं वाटतं की ओव्हरऑल बँकिंग सेक्टरमध्ये आता जी तेजी आपल्याला दिसतीये तीच तेजी हळूहळू सगळ्या सेक्टर्समध्ये आपल्याला दिसायला मिळेल आणि एक तेजीचं वातावरण निर्माण होईल.
बरोबर आहे.
ऑलरेडी तुम्ही जसं म्हणाले तर तसं टॅरिफ रिलेटेड अनसर्टन्टी किंवा फ्लोज रिलेटेड अनसर्टन्टी ह्यामुळे एक आपल्याला एक अपॉर्च्युनिटी आम्हाला मिळते असं आम्हाला ह्या दृष्टीमध्ये आम्ही ह्याच्याकडे बघतोय.
हो, बरोबर आहे. कालच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडचं जे भारताबद्दलचे गौरवोद्गार आलेत की त्यांनी जगातली सगळ्यात फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी म्हणून भारत म्हटलेलं आहे. 6.7% GDP growth त्यांची प्रेडिक्शन आहे पुढच्या 26-27 याच्यामध्ये. ही अर्थात चांगली गोष्ट आहे की प्रत्येक जणांनी म्हणजे भारताबद्दलही असे गौरवोद्गार काढलेले आपल्याला दिसतात. सर, ओव्हरवेट सेक्टरवर कुठल्या असणं आणि अंडरवेट हे आमच्या जरा प्रेक्षकांना समजावून सांगा. आणि ह्या वर्षी असं कुठले तुम्ही ओव्हरवेट सेक्टर तुमच्या दृष्टीने आहे की वाटतं की त्यात असावं आणि अंडरवेट, कारण आता परत बजेटही आता आपल्याकडे येते, त्याच्यानंतर गव्हर्नमेंटची पण दिशा आपल्याला कळेल की प्रायव्हेट कॅपेक्सला ते हे करतायत, प्रोत्साहन देत आहेत का, त्यांनी ऑलरेडी PLI scheme भरपूर आणलेल्या आहेत, सेमीकंडक्टर्स बरेच सेक्टर आता खुणावत आहेत. तर हे तुम्ही सर कसं डिसाईड करता की एखाद्या सेक्टरवर ओव्हरवेट असणं किंवा अंडरवेट असणं?
निश्चित निश्चित. तर ह्याचा निर्णय हा फंडामेंटल रिसर्च नुसार घेतला जातो.
हां
पण जर तुम्ही बघितलं की गेल्या 2-3 वर्षातले पर्टिक्युलरली कोविड नंतरच्या ज्या गव्हर्नमेंटच्या स्टेप्स होत्या की PLI related ज्या स्टेप्स घेतल्या गेल्या किंवा मॅन्युफॅक्चरिंगला एक बूस्ट दिला गेला, डिफेन्स सेक्टरला एक बूस्ट दिला गेला, त्याच्यानंतर आता गेल्या 3 3 ते 6 महिन्यातल्या ज्या स्टेप्स आपण जर बघितल्या तर GST related benefits जे दिले गेले, 15 ऑगस्टला जी GSTची अनाऊन्समेंट झाली आणि 22 सप्टेंबरपासून GSTचे रेट्स कमी झाले, डिरेक्ट टॅक्स बेनिफिट्स मागच्या बजेटमध्ये दिले गेले आणि आता नेक्स्ट वर्षी आठवा वेतन आयोग जो आपल्याला येतोय, एट्थ पे कमिशन, हे सुद्धा येत आहे.
हां हो, हो, बरोबर आहे. हो, कमिशन, बरोबर बरोबर आहे, बरोबर
आम्हाला असं वाटतं की याचा एक खूप मोठा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट इंडियाच्या कन्झम्पशन सेक्टरवर होतो आहे आणि कन्झम्पशन रिलेटेड बूम ही भारतामध्ये आपल्याला दिसायला पाहिजे.
बरोबर. हो,
अर्थातच ग्लोबल अनसर्टन्टी, टॅरिफ रिलेटेड जे चेंजेस आहेत त्यानुसार मला असं वाटतं की भारतीय गव्हर्नमेंटचा एक मोठा फोकस इंडियन डोमेस्टिक इकॉनॉमीकडं आणि डोमेस्टिक कन्झम्पशन सेक्टरवरती सुद्धा असेल.
बरोबर आहे,
त्यामुळे कन्झम्पशन सेक्टरकडं आम्ही खूप पॉझिटिव्हली बघतो आहोत. आम्हाला वाटतं की कन्झम्पशनमध्ये बूम यायला पाहिजे.
बरोबर आहे.
त्यामध्ये ऑटो रिलेटेड सेक्टर्स आले, कन्झम्पशन सेक्टर्स आले, रिटेल आलं, हॉटेल्स आले, ह्या सर्व सेक्टर्सचा ह्याच्यामध्ये समावेश होतो.
हो,
दुसरं सेक्टर आम्हाला वाटतं की ह्या अनुषंगाने बँकिंग अँड फायनान्शियल सेक्टर, कारण अल्टिमेटली जेव्हा कन्झम्पशनमध्ये बूम येते त्याचं फायनान्सिंग किंवा त्याच्याशी रिलेटेड जी ग्रोथ आहे ती बँकिंग आणि NBFC सारख्या सेक्टरमध्ये सुद्धा येते आणि अर्थात स्टार्टिंग व्हॅल्युएशन ह्या सेक्टर्सचं आम्हाला वाटतं की रिझनेबल आहे.
खरं आहे,
त्यामुळं हे एक दुसरं सेक्टर आहे ज्याच्यामध्ये आम्ही खूप पॉझिटिव्ह आहोत.
बरोबर आहे.
तिसरं सेक्टर आम्हाला असं वाटतं की एक कॅपेक्स स्टार्टिंग, की जिथं capital expenditure in economy is now at the start of revival.
हां,
त्यामुळे आम्हाला असं वाटतं की इंडस्ट्रियल आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये सुद्धा एक तेजी आम्हाला दिसून येते.
बरोबर आहे,
तो हे तीन सेक्टरमध्ये आम्ही खूप पॉझिटिव्हली काम करत आहोत.
बरोबर आहे. मॅन्युफॅक्चरिंग आणि तुम्हाला वाटतं एका तुमचं आर्टिकल मी वाचलं होतं, त्यात तुम्ही कन्झम्पशनमध्ये आता अधिकाधिक डीप पॉकेट्स कन्झम्पशन आपल्याला बघायला मिळेल. जसं ग्राहकांच्या खिशात पैसा खुळखुळेल किंवा शिल्लक राहील तेव्हा ही थीम चांगली वर्कआउट होईल असं तुम्ही म्हटलं आहे. सो आता केंद्रीय अर्थसंकल्प अगदी 1 फेब्रुवारीला आहे आणि यावेळी भरपूर वैशिष्ट्यपूर्ण, एक तर रविवारी पहिल्यांदाच अर्थसंकल्प होत आहे की गव्हर्नमेंटचा मेसेज कुठे ते क्लिअर आहे की आम्हाला अर्थकारण, बिझनेस आमच्यासाठी महत्त्वाचा आहे.
निश्चित.
मग रविवार असो म्हणून मार्केट्सही त्या दिवशी ओपन आहे. मार्केट्सला कुठल्या गोष्टी ऐकायची, ज्याला म्हणतो उत्सुकता म्हणा किंवा अपेक्षा बजेटकडनं आहे असं आपल्याला वाटतं, कारण दीर्घकालीन गुंतवणूक मार्केटमध्ये येणं हे फार महत्त्वाचं असतं. आपलं काय म्हणणं आहे?
नाही, निश्चितच, निश्चितच. आणि भारत हा काही एक आयसोलेशनमध्ये काम करत नाही आहे.
हो,
मला असं वाटतं की भारत हा एक ग्लोबल इकॉनॉमीचा एक छोटासा पार्ट आहे आणि त्याशी रिलेटेड गव्हर्नमेंटनी जे स्टेप्स घेतलेले आहेत, मला वाटतं की त्याची कंटिन्युटी आपल्याला गव्हर्नमेंट आपल्याला बजेटमध्ये दिसायला मिळेल. So for example, fiscal prudence, की फिस्कल डेफिसिट हा कंट्रोलमध्ये ठेवून भारतीय व्यवस्थेची, अर्थव्यवस्थेची ग्रोथ करणे, ह्या ज्या स्टेप्स भारतीय गव्हर्नमेंटनी घेतलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांनी डिफेन्स रिलेटेड स्पेंडिंग वाढवलेलं आहे, इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड स्पेंडिंग वाढवलं आहे.
बरोबर आहे. हो,
मला असं वाटतं की त्याची एक नेक्स्ट लेवल ग्रोथ आपल्याला या अर्थसंकल्पामध्ये बघायला मिळेल.
बघता येईल.
आणि मला असं वाटतं की फिस्कल प्रुडन्स किंवा हे जे डिसिप्लिन गव्हर्नमेंटनी फॉलो केलेलं आहे त्याची कंटिन्युटी आपल्याला या बजेटमध्ये दिसेल.
हो, बरोबर आहे,
अर्थातच आठवा वेतन आयोग, एट्थ पे कमिशन ह्या गोष्टी तर आहेतच आणि कन्झम्पशन रिलेटेड बूम ही आपल्याला जी आपण म्हणत आहोत त्याशी रिलेटेड ज्या स्टेप्स घेतल्या जातील त्याकडे आमचं लक्ष राहील बजेटमध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे. सर, प्री बजेट रॅली आपण ठराविक सेक्टरमध्ये बघतो, रेल्वे, डिफेन्स, ती यावेळी अपेक्षित आहे का? काही प्रेक्षक हा प्रश्न कालही विचारला होता त्यांनी, म्हटलं असं काही सांगता येतं का, असं ऑब्झर्वेशन आहे आपलं काही?
मला वाटतं ते मोर स्पेक्युलेटिव्ह राहील ॲट this juncture.
हां, बरोबर आहे. आणि तुम्ही म्हणाल कन्झम्पशन, बँकिंग या सगळ्या थीमवर यापुढे यावर्षी लक्ष राहील असं अंदाज आहेच आणि बजेटमध्येही त्याचं आपल्याला प्रत्यंतर दिसेल. मुळातच अधिकाधिक लोकांनी या मार्केटमध्ये यावं, गुंतवणूक करावी, हे अर्थसंकल्पामध्येही त्याचं एक उद्दिष्ट आपल्याला दिसतंय. म्हणजे एक छोटीशी विश्रांती. आपण पाहतात BSE प्रस्तुत Banda Rupaya.
BSE प्रस्तुत Banda Rupaya.
हा स्टॉक उद्या अप्पर सर्किट हिट करेल, विश्वास ठेवा. आमचा प्रीमियम चॅट ग्रुप जॉईन करा गॅरंटीड नफ्यासाठी. 4 दिवसात 40%. पुढचा ब्रेकआउट मिस नका करू. DM करा या आठवड्याच्या जॅकपॉट स्टॉकसाठी. Risk free option strategy. हे सगळे किती आकर्षक मेसेजेस आहेत, हो ना? पण माहितीये का खरा सीन काय आहे तो? हे अनोंदणीकृत गुंतवणूक सल्ले आहेत. इलिगल, अनव्हेरीफाईड आणि मेसेजिंग ॲप्स, व्हिडिओ प्लॅटफॉर्म्स आणि सोशल मीडियावर फिरत असणारे. हे सेल्फ मेड एक्सपर्ट्स रेग्युलेटेड नसतात, जबाबदार नसतात आणि ते नक्कीच तुमच्या हिताचं काम करत नाहीत. असे self styled market experts stock tips देतात, सबस्क्रिप्शन फीस चार्ज करतात आणि तुमचे पैसे कोणत्याही कायदेशीर मंजुरीशिवाय गुंतवण्याची ऑफर देतात. ते हाईप करण्यासाठी खोटे स्क्रीनशॉट्स, खोट्या टेस्टिमोनियल्स आणि पिअर प्रेशर वापरतात. एकदा तुम्ही तयार झालात आणि पैसे दिले की त्यांचा सल्ला अपयशी ठरतो किंवा ते गायब होतात. आणि ते सेबी रजिस्टर्ड नसल्यामुळे तुम्हाला प्रोटेक्शनही मिळत नाही आणि पैसेही परत मिळत नाहीत. त्यामुळे अशा खोट्या प्रॉमिसेसना बळी पडू नका. नेहमी डील करा फक्त सेबी रजिस्टर्ड इंटरमिडियरीज सोबत, कारण इन्व्हेस्टमेंट्समध्ये रजिस्ट्रेशन शिवाय असलेला सल्ला स्कॅम असू शकतो. सेबी आयोजित गुंतवणूकदार जनजागृती मोहीम.
BSE प्रस्तुत Banda Rupaya.
स्वागत आहे आपलं BSE प्रस्तुत Banda Rupayaमध्ये. दीर्घकालीन गुंतवणूक आपल्याला करायची, आपल्याला ट्रेडर नाही व्हायचे, आपल्याला इन्व्हेस्टर व्हायचे, हे आपण सतत आपल्या कार्यक्रमातनं सांगत असतो. आज आपल्यासोबत आहेत Sanjay Bembalkar sir, head equities Union Mutual Fund. Sir, बरेच इन्स्ट्रुमेंट्स मार्केटमध्ये नवीन येतात, नवीन गुंतवणुकीच्या संधी येतात, जसे सेक्टर बदलतात की बाबा आपण आता AI म्हणतो, डेटा सेंटर म्हणतोय, त्याच्या आधी IT sector होता, प्रचंड सेक्टर आपण बघितले, ह्याचं प्रत्येक सेक्टरचं एक सनराईज सेक्टर आपण बघितलेलं आहे. नवीन काही प्रॉडक्ट्स आपण मागच्या काही 2 वर्षात बघितले की रिट्स म्हणजे रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट आणि इन्व्हिट म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट. ह्या प्रॉडक्टबद्दल लोक सतत विचारतात आणि जवळजवळ 13%, 13.4% रिटर्न्स मागच्या वर्षी दिलेले आहेत या दोन घटकांनी. हे सेक्टर किंवा हे इन्स्ट्रुमेंट कसे देणार? आता सेबीने त्यांना इक्विटीचा पण दर्जा दिलेला आहे. ही इन्स्ट्रुमेंट कशी आहेत गुंतवणूकदाराच्या दृष्टीने, आपला काय अनुभव?
आता ह्यांचा इक्विटीमध्ये सुद्धा समावेश झालेला आहे, तुम्ही जसं म्हणालात तसं.
हो
आणि कुठल्याही इन्व्हेस्टमेंटमध्ये दोन पार्ट्स असतात, एक प्राईस ॲप्रिसिएशन आणि डिव्हिडंड डिस्ट्रीब्युशन किंवा रेग्युलर इन्कम.
हो
इक्विटीमध्ये प्राईस ॲप्रिसिएशन हा एक मोठा भाग समजला जातो, पण रीट आणि इन्व्हिट ह्या सेक्टर्समध्ये डिव्हिडंड डिस्ट्रीब्युशन किंवा इन्कम डिस्ट्रीब्युशन हा एक मोठा पार्ट आहे.
हो, बरोबर आहे,
आणि त्यामुळं ज्या इन्व्हेस्टर्सना तशी त्या प्रकारची आवश्यकता आहे ते इन्व्हेस्टर्स ह्या प्रॉडक्ट्सकडे बघू शकतात.
बरोबर. आणि कारण हा प्रश्न कारण दोनदा विचारला होता म्हणून तुमच्याकडे मी असं उत्तर हे केलेलं होतं. सर, SIP जो सगळ्यात पॉप्युलर आताची इन्व्हेस्टमेंट हे आहे, म्हणजे बऱ्याच जण आता त्याला सर्व इच्छापूर्ती असंही नाव दिलं SIPला. SIPमध्ये 31,000 कोटी आलेले आहेत जवळजवळ डिसेंबरमध्ये आणि ते इक्विटी म्युच्युअल फंडपेक्षा जास्त आहे. मला वाटतं इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये 27,000 कोटी आलेत. 31,000 कोटी जेव्हा SIPचा आकडा येतो आणि जेवढी आपण नेहमी म्हणतो की अशांतता एवढी आहे, मार्केट वोलटाईल, तरी ह्या गुंतवणुकीत म्हणजे कमतरता नाही आहे आणि त्याचा अर्थातच इकॉनॉमीवर प्रचंड परिणामही होत आहे की इक्विटी म्युच्युअल फंड किंवा SIP याची ही गुंतवणूकदारांची काय मानसिकता दर्शवते? SIPवर विश्वास त्यांचा जास्तीत जास्त आहे का? लमसमपेक्षा जो जास्तीत जास्त इथे SIPमध्ये आलेले आपल्याला दिसत आहेत, आपलं काय मत आहे याच्यावर?
मला असं वाटतं की हा एक खूप एक हेल्दी ट्रेंड आपल्याला मार्केटमध्ये दिसतोय.
हां,
भारतीय गुंतवणूकदारांची एक भक्कम साथ भारतीय इकॉनॉमीला आणि भारतीय मार्केटला ही जी दिसतीये, हा एक खूप माझ्या मते एक हेल्दी ट्रेंड आहे.
हो, बरोबर आहे.
ज्या प्रकारे जेव्हा SIP investor चालू करतात, तो एक डिसिप्लिन्ड अप्रोच असतो to participate in Indian equity markets.
हो,
आणि पर्टिक्युलरली मी सध्या रिसेंटली जो डेटा मला जो दिसतोय त्यानुसार फ्लेक्झी कॅप फंड्सकडे त्याचा एक ओढा आहे.
बरोबर,
ज्या ब्रॉडर कोर कॅटेगरीज आहेत, so rather than going to a smaller narrow themes, people are choosing a broader themes like flexi cap fund or हायब्रिडमध्ये पर्टिक्युलरली बॅलन्स ॲडव्हान्टेज फंड किंवा हायब्रिड कॅटेगरीमध्ये एक मोठा फ्लो येतो आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे,
मल्टी ॲसेट कॅटेगरी एक मोठ्या प्रमाणावर मार्केटमध्ये सध्या उठून येते दिसतीये in the SIP part.
बरोबर आहे,
Even gold and silver ETFकडे सुद्धा एक ओढा लोकांचा दिसतोय.
बरोबर आहे,
तर मला असं वाटतं की हे जे SIP flows आहेत ते एक विचारांती आणि एक चांगला विचार करून निर्णय घेऊन लोक यामध्ये पार्टिसिपेट करतायत आणि माझ्या मते हा खूप अत्यंत भक्कम सपोर्ट आहे भारतीय मार्केट्सना आणि एक हेल्दी ट्रेंड मला भारतीय मार्केट्समध्ये हा दिसतोय.
हो, बरोबर आहे. सो दुसरं म्हणजे 2020 नंतर जे नवीन गुंतवणूकदार आले, जेनझी गुंतवणूकदार आपण त्यांना म्हणू, जनरेशन आहे ती नवीन, त्यांनी बॉटम पाहिला नाही मार्केट्स आणि नंतर 20 ते 24 किंवा 20 ते 23मध्ये पर्यंत 3 वर्ष प्रचंड रिटर्न्स मार्केटने दिले. त्यामुळे जरा मार्केटची पडझड झाली तर या मंडळी, तरुण मंडळी येते, त्यांना थोडंसं म्हणजे असं धक्कादायक वाटतं त्यांना, कारण त्यांनी हे मार्केट फॉल पाहिला नाही. कित्येक जण म्हणतात की बाबा तुम्ही तुमच्या गुंतवणुकीचं जी कारकीर्द आहे स्वतःची, तुम्ही एक 5-10 फॉल तरी पाहिले पाहिजे तर तुम्ही एक मॅच्युअर इन्व्हेस्टर होता. ह्या मंडळींना तुम्ही काय सांगाल? आणि एक दुसरा प्रश्न आहे, मला फेसबुक लाईव्हवर काही जण विचारता येते, ते म्हणतात की फंड मॅनेजरच्या दृष्टीने जे प्रगती पुस्तक दिसतंय आत्ता मार्केटचं, त्यात कुठे रेड आहे आणि कुठे ग्रीन वाटतं? आपण आपलं प्रगती पुस्तक आपलं बघतो ना शाळेत, लाल मार्क कधी असतात कधी ग्रीन असू शकतात, ते तुमच्या दृष्टीने काय? दोन्ही प्रश्न सांगा.
शुअर. सो पहिल्यांदा जेनझीच्या दृष्टीने मी उत्तर देतो.
तुम्ही अत्यंत बरोबर सांगितलं की आफ्टर कोविड बऱ्याच इन्व्हेस्टर्सनी मार्केटमध्ये उडी घेतलेली आहे आणि त्यांचा एक मोठा फ्लो सध्या मार्केटमध्ये येतो आहे. अर्थात त्यांनी मोठ्या प्रकारची पडझड बघितली नसेल, पण माझ्या मते ते खूप इन्फॉर्म्ड इन्व्हेस्टर्स आहेत.
हो हो,
त्यांनी जगामध्ये बऱ्याच सगळ्या गोष्टी, पर्टिक्युलरली ह्या बिटकॉईन, क्रिप्टो रिलेटेड गोष्टींमध्ये कसे चढ उतार दिसत आहेत हे त्यांनी बघितलेले आहेत.
बरोबर आहे.
जरी प्रत्यक्षात त्यांनी अनुभवले नसतील तरी त्यांनी बाहेरून त्याचं एक ऑब्झर्वेशन त्याचं केलेलं आहे.
हो, बरोबर आहे.
आणि जेनझीमध्ये बराच एक नवीन एक ट्रेंड दिसतोय, तो म्हणजे फायर, ती रिटायर अर्ली हा जो एक ट्रेंड दिसतोय.
हो हो, रिटायर, बरोबर आहे.
त्यामुळं पूर्वीच्या इन्व्हेस्टर्समध्ये जेव्हा आपण आपल्या आधीच्या पिढीकडे बघतो की फिक्स डिपॉझिट हा एक मोठा गुंतवणुकीचा पर्याय मानला जायचा, आताच्या नवीन इन्व्हेस्टरमध्ये, पर्टिक्युलरली जेनझीमध्ये, because they want to retire early, त्यांचं बरंच सगळं इन्कमचा एक मोठा पार्ट ते म्युच्युअल फंडमध्ये किंवा SIPच्या रूपाने मार्केटमध्ये उतरवत आहेत.
हो हो,
आणि मला असं वाटतं की हा एक हेल्दी ट्रेंड दिसतोय. त्यामुळे मी ह्याच्याकडे निगेटिव्हली न बघता एक अपॉर्च्युनिटीच्या दृष्टीने बघतोय की जे नवीन इन्व्हेस्टर आहेत त्यांचा जास्तीत जास्त पार्ट ते आता मार्केटमध्ये पार्टिसिपेट करतायत आणि they are informed investor.
बरोबर आहे. खरं आहे.
माझ्या मते ते they are aware of overall things and risk which way they are taking.
बरोबर, बरोबर आहे. बरोबर
अर्थात त्यांना जोखीम आणि अनिश्चितता ह्याचं एक डेफिनेशन त्यांनी त्याचा नीट विचार करून ठेवला पाहिजे.
बरोबर आहे.
योग्य ती जोखीम आणि ॲडवायझर्स किंवा स्वतःचा एक फायनान्शियल लाँग टर्म ट्रेंड किंवा लाँग टर्म एक हे घेऊन आढावा घेऊन तो त्यांनी एक निर्णय घेतला पाहिजे की आपण कुठे इन्व्हेस्ट करावी.
बरोबर आहे. बरोबर आहे. आणि रिटायर अर्ली तुम्ही म्हणा, त्याच्या पुढे मी एक जोडतो रिटायर रिच ऑल्सो. त्यांना <laughs> डोक्यात असतं की रिटायर अर्ली, Retire rich.
निश्चित, निश्चित.
आणि बऱ्याच 40शीतच मंडळी या गोष्टीचा विचार करतायत. बरोबर आहे की करिअर जर लवकर सेटल झाला असेल तर हे करतात. प्रश्न खूप आहेत सर, अर्थात वेळेची मर्यादा आहे, आज इथे थांबवतोय मी, पण सहभागी झाल्याबद्दल खूप खूप आभार आणि धन्यवाद. पुन्हाही आपण येत राहा Banda Rupayaबद्दल, कारण प्रेक्षकांचा प्रतिसाद हेच आमचं, म्हणून आता आम्ही 4 एपिसोड सुरू केलेत.
Pleasure is mine.
आठवड्याभरात चारदा आम्ही प्रेक्षकांना भेटत असतो. मनपूर्वक धन्यवाद सर.
Thank you.
मंडळी, पुन्हा भेटूया गुरुवारी 9 ते 9:30 आपल्या Banda Rupayaमध्ये. गुरुवारी आपल्याबरोबर आहेत स्वप्नील महाजन असतील आपल्याबरोबर, आणि आपल्याबरोबर आदित्य कोंडावार, आणि आपल्याबरोबर असतील Kedar Kadam, head equities, Dolat capital. तो गुरुवारी भेटूया 9 ते 9:30 आपल्या Sahyadri वाहिनीवर आपल्या Banda Rupayaमध्ये. धन्यवाद.
BSE प्रस्तुत Banda Rupaya. प्रस्तुतकर्ता BSE, the power of vibrance.